गावरान मटण बनवण्यासाठी आपण एक खोबरंची वाटी घेतलेली आहे व ती बारीक चिरून घेतलेली आहे व 4 कांदे घेतलेले आहेत. मी कांदे पहिल्यांदा चिरून घेते. कांदे आणि खोबरं चिरून झालेलं आहे. दोन्ही मी एका ताटात काढून घेते. त्यानंतर मी आलं आणि लसूण घेतलेला आहे. लसूण हा ओला असल्यामुळे मी त्याची साल काढलेली नाही आहे, तर ओला लसूण मी तसाच घेतलेला आहे. इथे कढई तापायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये तांदूळ आणि हरभऱ्याची डाळ टाकलेली आहे. गावरान पद्धतीने आपण बनवत आहोत, त्यासाठी हरभऱ्याची डाळ आणि तांदूळ आपण घेतलेले आहे. तेल तापायला कढईत ठेवून त्याच्यामध्ये आपण डाळ आणि जे तांदूळ आहेत ते भाजून घेऊया. हे आपण गावरान पद्धतीने बनवत आहोत, त्यामुळे त्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ आणि तांदूळ हे टाकलेलं आहे. डाळ आणि हरभरा भाजून झाला की आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर आपण कांदा परतून घेऊया. कांदा छान परतून घ्यायचा आहे.
कांदा छान परतून झालेला आहे. असा लालसर कांदा परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपण नंतर खोबरं टाकूया, जे आपण चिरून घेतलेलं आहे. खोबरं आणि कांदा मी एकत्रच भाजत आहे. खोबऱ्याचे एकदम छोट्या स्लाइस केलेले आहेत, त्यामुळे त्याच्यामध्ये कांद्यामध्ये छान परतून निघतील. दोन्ही एकत्रच भाजत आहे. त्यानंतर आपण आलं आणि लसूण ते सुद्धा आपण भाजून घेऊया. सगळं एकत्रच वाटण करून भाजून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये पुन्हा तेल टाकते. आपण त्यामध्ये नंतर कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, ती पण आपण परतून घ्यायची आहे. वाटण छान परतून झाले की आपण त्याला मिक्सरमध्ये वाटून घेऊया. पहिल्यांदा आपण जे डाळ आणि तांदूळ आहेत ते पहिल्यांदा आपण वाटून घेऊया. ते छान बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे वाटण आहे सगळे मिक्स केलेलं ते वाटून घ्यायचं आहे. वाटण आपण मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. वाटणची पेस्ट झालेली आहे, बारीक करून घेतलेली आहे आपण. दोन्ही आपण सेपरेटच ठेवलेलं आहे. आपण इथे मटण घेतलेलं आहे व आपण फोडणीसाठी टाकणार आहोत. कांदा, कोथिंबीर, आलं लसूणची पेस्ट आपण टाकून प्रेशर कुकरमध्ये मटण परतून घेऊया. प्रेशर कुकरमध्ये आपण मटण करणार आहोत, शिजवून घेणार आहोत, जेणेकरून पटकन शिजेल. तेल घेऊया. कांदा, कोथिंबीर, आलं लसूणची पेस्ट, हळद वगैरे टाकून आपण त्यामध्ये मटण टाकूया. आणि छान परतून घेऊया.
तेल इथं तापत आहे. आपण सगळं एकत्र परतून झाले की मटण टाकूया. मटण छान परतून घ्यायचं आहे याच्यामध्ये. त्यानंतर आपण मीठ टाकूया. मीठ थोडंसं जादा टाकायचं आहे की जेणेकरून मटण पटकन शिजेल. इथे 2 चमचा मी मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर आपण छान परतून घेऊया व त्यामध्ये आपण गरम पाणी टाकायचं आहे. त्यासाठी ताटावर मी गरम पाणी टाकणार आहे. ताटामध्ये जे गरम पाणी होईल ते आपण कुकरमध्ये टाकूया. पाणीला अशी उकळी आलेली आहे. मटणाचं पण पाणी सुटलेलं आहे. पाणी वरचं तापेपर्यंत मटण आतमध्ये कुकरमध्ये छान शिजतं. नंतर आपण पाणी टाकूया. जेवढं आपल्याला लागते पाणी तेवढं टाकून घ्या. तुम्हाला जेवढं सूप वगैरे हवं आहे किंवा जे भाजीसाठी लागणार आहे त्याप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करा. मटणामध्ये गरम पाणीच टाकायचं आहे. त्यानंतर आपण झाकण लावून त्याच्या शिट्ट्या करून घेऊया. पाणी थोडंसं मटण जे आहे त्याच्या लेवलच्या थोडंसं वर पाणी ठेवायचं आहे. झाकण लावून झाले की आपण शिट्टी होण्याची वाट पाहूया. आपण 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत व मटण छान प्रकारे शिजलेलं आहे. आता आपण सुक्कं करूया आणि पातळ कसं करायचं आहे रस्सा भाजी ते मी सांगते. कढईमध्ये तेल गरम करून घेऊया.
तेल गरम करून झालं की आपण जे वाटण आहे एकाच वाटणापासून आपण सुक्कं आणि रस्सा भाजी बनवणार आहोत. जे आपण वाटण वाटून घेतलेलं आहे ते वाटण आपण कढईमध्ये टाकून घेणार आहोत. छान परतून घ्यायचं आहे. फक्त आपण मसाले वेगळे टाकणार आहोत. जो आपण रस्सा करणार आहोत त्यामध्ये आपण घरगुती मसाला टाकणार आहोत आणि जे सुक्कं करणार आहोत त्याच्यामध्ये आपण बेसिक जे इन्ग्रेडियंट आहेत तेच टाकणार आहोत. तुम्ही कोणत्याही कंपनीचा मटण मसाला वापरू शकता किंवा तुम्ही घरी केलेला सुद्धा मटण मसाला वापरू शकता. याच्यामध्ये मटण मसाला, लाल तिखट, कलरसाठी जो बेडगी मिरची पावडर असते ती टाकलेली आहे, धना पावडर आणि बेसिक गरम मसाले. हे मटण जे आहे ते मी बाजूला केलेलं आहे, सूपसाठी वेगळं ठेवलेलं आहे आणि रस्सा भाजीसाठी वेगळं ठेवलेलं आहे. हे जे वाटण आहे ते मी वाटण जे आहे पातळ भाजीसाठी थोडंसं काढून घेते. एकाच ह्याच्यात मी परतून घेतलेलं आहे. आणि सुक्कं जे बनवणार आहोत आपण ते पीस मी याच्यामध्ये टाकलेले आहेत. आणि याच्यामध्ये पुन्हा मी मटण मसाला वरनं ॲड करते. आणि तुम्हाला जेवढा ग्रेव्ही हवी आहे किंवा जेवढं पातळ हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाकून ॲडजस्ट करू शकता. मीठ टाकून घेऊया. आपण इथे तेलाचा जास्त वापर केलेला नाही आहे, थोड्या प्रमाणातच तेल वापरलेलं आहे, कारण मटणाला ऑलरेडी चरबी खूप असते, त्यामुळं तेलाचं प्रमाण कमी ठेवलेलं आहे. येथे आपण सुक्कं तयार करून घेतलेलं आहे. नंतर आपण पातळ रस्सा भाजी कशी करायची ते पाहूया. एकाच वाटणापासून आपण सगळं बनवणार आहोत, मसाला फक्त वेगळा टाकणार आहोत. जो आपण रस्सा भाजी बनवणार आहोत याला तेल सुटलेलं आहे, याच्यामध्ये फक्त नंतर कोथिंबीर वरनं ॲड करा, म्हणजे सुकी भाजी तयार झाली. सुकी भाजी छान परतून घ्यायची आहे. आणि इकडे हे कढईमध्ये मी रस्सा भाजी कुकरमध्येच मी भाजी करणार आहे. आणि ते जे वाटण केलेलं आहे त्याच्यामध्ये हे वाटण गरम असतानाच तुम्ही जो घरगुती तुमचा मसाला आहे तो मसाला मिक्स करून घ्यायचा आहे.
हे आपण छान मिक्स करून घ्यायचे व त्यानंतर आपण हे कुकरमध्ये टाकायचं आहे व त्यामध्ये नंतर पाणी टाकायचे. तुम्हाला जेवढी रस्सा भाजी करायची आहे त्या प्रमाणात तुम्ही पाणी त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे व आपण हे छान मिक्स करून झालं की याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकूया व हे आपण गॅसवर गरम करायला ठेवूया. गरम पाण्याचाच वापर करायचा आहे की जेणेकरून जे तेल आहे ते वाटणामधून बाहेर सुटतं. येथे आपली सुकी भाजी झालेली आहे व गरम पाणी टाकल्यामुळे ही तरी जी आहे ती बाजूला सुटलेली आहे. याच्यावर आपण सुक्या मटणावर आपण कोथिंबीर टाकून घेऊया. व त्यानंतर आपण गॅस बंद करून बाजूला ठेवूया. ही आपली रस्सा भाजी पण तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया. त्यानंतर आपण तांदूळ आणि हरभऱ्याची डाळ जी आहे ते पाण्यामध्ये मिक्स करून टाकायची आहे. आपण पाण्यामध्येच मिक्स करून टाकायची आहे. जर तुम्ही तशी डायरेक्ट टाकली तर त्याच्यामध्ये त्या गाठी तयार होतील, त्यामुळे आपण हे पाण्यामध्ये मिक्स करून टाकायचं आहे व उकळी आल्यानंतर टाकायचे व हलवून घ्यायचं. त्यानंतर भाजी पुन्हा गरम करायची आहे व्यवस्थित उकळी येईपर्यंत व त्यानंतर गॅस कमी करायचा व मंद आचेवर मटण मंद आचेवर शिजून घ्यायचं आहे. ही झाली आपली गावरान पद्धतीने तयार होणारी रस्सा भाजी, सुक्कं मटण, आळणी सूप, इंद्रायणी भात. ही जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.